राज्यासाठी पुढचे 24 तास अतिशय महत्त्वाचे. हवामान खात्याकडून महाराष्ट्रात रेड अलर्ट जारी. मुंबई, Nashik, Palghar सह काही भागात पावसाचा रेड अलर्ट. मराठवाड्यातील अतिवृष्टीचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. नुकसानग्रस्तांच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना सूचना. प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करण्याचे दिले आदेश. संभाजीनगर जिल्ह्याला पावसाचा फटका. हर्सुल तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं खाम नदीला पूर. मुकुंदनगर भागात नागरिकांच्या घरात शिरलं पाणी. रस्त्यावर मोसंबी फेकून व्यक्त केला संताप. जालन्याच्या भोकरदनमध्ये रात्री मुसळधार पाऊस. दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं नुकसान. अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान. शेतकरी चिंतेत, तर पुराच्या पाण्यातून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. मुसळधार पावसानं सोलापूर शहरालगत वाहणारी आदिला नदी प्रवाहित. नदी शेजारील घरांमध्ये शिरलं पाणी, तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे महामार्गावरील सर्व्हिस रोड गेला वाहून. अक्कलकोटमधील नदी नाले ओसंडून. Beed जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस. शेतांमध्ये गुडघाभर पाणी, पीक उद्ध्वस्त. मेहकरी नदीला पूर. पुंडी गाव पाण्याखाली, तर पुराच्या पाण्यात शेतकरी गेला वाहून. Dharashiv मधील अनेक रस्ते अद्यापही पाण्याखाली. अजूनही काही गावांचा संपर्क तुटलेला. तेरणा धरण ओव्हरफ्लो. नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं, तर भूम तालुक्यात नुकसानाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. Latur च्या जळकोट तालुक्यात तिरू नदीला पूर. बेळसावंगीतील ग्रामस्थांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. काही नागरिकांचं वाढवणा इथल्या शाळेत स्थलांतर. शिर्डीतील साकुरीच्या श्रीखंडे ओढ्याला पूर. अहिल्यानगर शिर्डी वाहतूक विस्कळीत. पुराच्या पाण्यात 2 जण वाहून गेले. एकाला वाचवण्यात यश, एक जण बेपत्ता. जामखेडमध्ये अतिवृष्टीमुळे भिंत पडून महिलेचा मृत्यू. पंढरपूरच्या भीमा नदीला पूर. 4 महिन्यात 7व्यांदा वाढली भीमा नदीची पाणी पातळी. नदीकाठावरील मंदिरं पाण्याखाली. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल, आत्महत्येचा प्रयत्न. राज्यात सुरू असलेल्या पावसाचा रेल्वेवर परिणाम. नांदगाव रेल्वे स्थानकावरील रेल्वे रुळावर पाणी. मुंबईवरून Nanded उत्तर भारतात जाणाऱ्या रेल्वे 2 ते 3 तास उशिरा. मनमाड रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी.
Nanded ला पुराचा धोका कायम. Nanded लगतच्या आसना नदीला मोठा पूर. Nanded सह अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला, तर सांगवी परिसरात आसना नदीच्या पुराचं पाणी घरांमध्ये शिरलं. Nashik च्या येवल्यातील कोळगंगा नदीला महापूर. पुराचं पाणी 50 घरांमध्ये शिरल्यानं नुकसान, तर मनमाडमधील पांझण आणि रामगुळणा नदीला पूर. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. छत्तीसगडमधील पावसामुळे सहाव्यांदा भामरागड तालुक्याचा Gadchiroli शी संपर्क तुटला. पावसामुळे घर कोसळलं. तात्काळ पंचनामा करून मदतीची मागणी. वसई विरारमधील पावसामुळे रस्ते पाण्याखाली. पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांची कसरत, तर विवा कॉलेज मार्गावर झाड कोसळलं. जीवितहानी टळली. मार्ग वाहतुकीसाठी बंद. Jalgaon जिल्ह्यातील हतनूर धरणाच्या जलसाठ्यात मोठी वाढ. धरणाचे 12 दरवाजे 1.5 मीटरनं उघडले. धरणातून तापी नदीपात्रात 49,000 क्युसेकनं विसर्ग. नदीकाठावरील नागरिकांना इशारा. पावसामुळे सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कृष्णेची पातळी 21 फुटांवर. कोयना धरणातील विसर्गामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली. जायकवाडी धरणाचे आपत्कालीन दरवाजे पुन्हा उघडले. गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. जायकवाडीतून 2 लाख क्युसेक पर्यंत विसर्ग वाढवण्याची शक्यता. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेची आज दुपारी बैठक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार मार्गदर्शन. लक्ष्मण हाकेवर हल्ला करणाऱ्यांचे शरद पवार, प्रवीण गायकवाड, निलेश लंकेंसोबत फोटो. गोरख दळवी असं हल्ला करणाऱ्या व्यक्तीचं नाव. हाकेंवर हल्ला करणाऱ्या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल. पुण्यातील गुंड निलेश घायवळ परदेशात पळाला. घायवळ लंडनला पळाल्याची चर्चा. घायवळनं पासपोर्टसाठी दिला अहिल्यानगरचा पत्ता. घायवळवर मकोका अंतर्गत पुण्यात गुन्हा दाखल. अभिनेता विजय थलापतीच्या तामिळनाडूतील रॅलीमध्ये चेंगराचेंगरी, 40 जणांचा मृत्यू. मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्याकडून 10 लाखांची भरपाई, तर अभिनेता विजय 20 लाख रुपये देणार. आशिया चषक स्पर्धेत आज भारत पाकिस्तानमध्ये फायनल लढत. 41 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत पाकिस्तान फायनलमध्ये भिडणार. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर रंगणार सामना.